तर तांदूळ आपण एकदम साठवून ठेवत असतो आणि तांदळामध्ये किडे हे होत असतात. तर किडे होऊ नये म्हणून तुम्हाला काय करायचं आहे किंवा किडे झाले असतील तर ते बाहेर निघून जाण्यासाठी आता तांदूळ आपण उन्हामध्ये तर वाळवू शकत नाही, तर यासाठी काय करायचं, असा एखादा ग्लास घ्या आणि त्यामध्ये तुम्हाला हे व्हिनेगर असतं जे आपण कुकिंगमध्ये यूज करतो ते व्हिनेगर तुम्हाला या ग्लासमध्ये टाकायचं आहे आणि व्हिनेगर टाकून असाच डबा आपल्याला ठेवायचा आहे. तर काय करायचं होतं की व्हिनेगरचा हा स्ट्रॉंग वास असल्यामुळे यातून जे किडे आहेत ते बाहेर येण्याचा प्रयत्न करतात किंवा बाहेर निघून जातात बऱ्याच वेळा, म्हणून याच्यामध्ये ग्लास ठेवायचा आणि नंतर थोड्या वेळासाठी तुम्ही हा ग्लास म्हणजे एक दोन चार तासासाठी ठेवू शकता आणि नंतर हे व्हिनेगर तुमचं आहे असं तुम्ही बॉटलमध्ये काढू शकता. व्हिनेगरसुद्धा वाया घालवायची गरज नाही आणि तांदळामधले किडेसुद्धा मग बाहेर येतात. तर अशा पद्धतीने तांदूळ तुम्ही किडे होऊ नये किंवा किडे झाले असतील तर हा उपाय तुम्ही करू शकता. तसेच बघा आता गॅस आपण वरून ह्याचे बर्नर वगैरे घासतो पण आतून पण आपण गॅस हा क्लीन केला पाहिजे. तर काय होतं की काही सांडलं केलं वगैरे म्हणजे गॅसवरती आपल्याकडून चुकून एका दूध उतू जातं किंवा भाजी वगैरे सांडली गेली तर मग यातमध्ये जाते. तर असा एखादा चमचा घ्या आणि त्याला एखादा असं जुनं कापड रबरने लावून घेतलं आणि ते एका पा बाउलमध्ये तुम्हाला आता थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि यामध्ये कोणतंही डिशवॉश लिक्विड टाका किंवा आता निरमा पावडर टाकलेली आहे, थोडंसं मिक्स करून घ्या आणि ह्या पाण्याने जर तुम्ही पुसून घेतलं तर काय होतं की मग थोडंसं ओलसर करून घ्यायचं आणि हे असं पुसून घेतल्यामुळं मग यामध्ये सांडलेलं सगळं किंवा खराब झालं असेल किंवा गंज वगैरे पकडलेलं असतं बऱ्याच वेळा तो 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 सगळा कचरा मग निघून जातो आणि तुमचा गॅस बर्नरसुद्धा मग अजिबात लवकर खराब होत नाही, तो सुद्धा भरपूर दिवस टिकतो. तर थोडंसं ओलसर करून तुम्ही पुसून घेतलं तर बघा व्यवस्थित स्वच्छ होतो. बर्नर तर आपण व्यवस्थित स्वच्छ करतोच, पण आता हे आत आतमधून सुद्धा आपण हे अशा पद्धतीने साफ केलं गेलं पाहिजे. तर आता नेक्स्ट टिप आपण पाहणार आहोत की चहाची गाळणी असते ती काय होतं की ही जी जाळी असते ना त्या व्यवस्थित आपण म्हणजे घासतो पण ती घासण्याने तेवढी स्वच्छ होत नाही. तर तुम्ही जर असं एक आता याला गॅसवरती सुद्धा पकडू शकता, पण गॅसवरती धरल्यावरती काय होतं की वरचा जो स्टीलचा भाग आहे तो काळा पडण्याची शक्यता असते. तर अशी मेणबत्ती लावून घ्या आणि त्याच्या म मदतीने तुम्ही असं जाळून घेतल्यामुळे काय होतं की आतमधला जो कचरा आहे तो सगळा जळला जातो आणि ही चहा गाळणी आहे ती व्यवस्थित स्वच्छ होते. मग अशा पद्धतीने तुम्ही ही क्लीन करू शकता. तर बघा नंतर आता आता मी फक्त कापडाने पुसलेलं आहे तर ही एवढी स्वच्छ झालेली आहे, पण तुम्ही नंतर घासून घेतली तर ही छान क्लीन होते. तसेच आपण पाहणार आहोत की ही जी आपली फ्रीजची रबर असते बघा ती आपण वेळोवेळी जर साफ नाही केली तर त्यामध्ये कॉक्रोच होतात किंवा त्यामध्ये कचरा अडकलेला असतो. तर ही कशी क्लीन करायची किंवा साफ करण्याची एकदम सोपी पद्धत पाहणार आहे आपण. हे काढून सुद्धा तुम्ही साफ करू शकता, पण त्यापेक्षा सोपा उपाय या ब्रशवरती तुम्ही असं थोडंसं कोलगेट घ्यायचं आणि कोलगेटच्या मदतीने सुद्धा हे तुम्ही अगदी व्यवस्थित क्लीन करू शकता. तर हे व्यवस्थित साफ होऊन जातं. तर आता ही पूर्ण वायर तुम्ही अशा पद्धतीने साफ करून घेऊ शकता. तर पाहू शकता आतमध्ये अजिबात कचरा राहिलेला नाही, एकदम छान अशी ही तुम्हाला दिसून येत आहे. तर बघा ब्रशच्या मदतीने हे व्यवस्थित एकदम इझिली आणि अगदी कमी वेळात तुम्ही क्लीन करू शकता आणि ब्रशमुळे हे कोलगेटसुद्धा पूर्ण निघून जातं आणि नंतर थोडंसं हलकं कापड जरी तुम्ही फिरवलं तरीसुद्धा होऊन जातं. तर आता फ्रीजची वायर साफ करताना नेहमीच तुम्ही कोलगेट आणि ब्रशच्या मदतीने हे अगदी कमी वेळात आणि सोप्या पद्धतीने साफ करून घेऊ शकता. तर आता बघा थंडीचे दिवस आहेत आणि थंडीमध्ये हे टॉन्सिल सुजणं किंवा गालफुगी, कान दुखणं हा त्रास होतो. तर अशा वेळी तुम्हाला जर कान अचानक दुखायला लागला तर हा घरगुती उपायसुद्धा तुम्ही करू शकता की आता विक्स आहे हे पेन किलर म्हणूनच आपण बघा डोकं दुखायला लागलं तरी वरून लावत असतो ते राहतं. तर आता असं एखादा कॉटन घ्यायचा आणि त्याच्यावरती थोडंसं विक्स लावून तुम्ही हे जर असं कानामध्ये ठेवून दिलं तर कानदुखीचा जो त्रास आहे तो कमी होतो आणि जो गाल फुगण्याची जी गालफुगी वाढत असते ती सुद्धा कमी.